मित्रांनो बघा, आरोग्य विभाग भरतीचा निकाल कधी लागणार आहे, तर मित्रांनो त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी निकाल कधी लागणार आहे काय संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघा मित्रांनो, त्याचे तारखा पण एक्सपेक्टेड जाहीर झालेले आहेत. तर मित्रांनो ती पण माहिती तुम्हाला मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती समोर आलेली आहे बघूया आपण आता पुढे. बघा मित्रांनो, तुम्ही आता मित्रांनो पुढे बघा, जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाले नसाल तर पटकन आपल्या चॅ-, चॅनलला जॉईन होऊन जा मित्रांनो. तिथे तुम्हाला आपला आरोग्य भरतीचा निकाल पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता पुढे बघूया आपण काय माहिती आहे काय नाही, तर बघूया पुढे आता. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही महाआरोग्य विभागाचा जो निकाल आहे तो निकाल मित्रांनो बघा जानेवारीमध्ये लागणार आहे, अपेक्षित आहे. तर मित्रांनो तो निकाल केव्हा आपण लावू शकतो बघा, तो निकाल सांगतो मी तुम्हाला केव्हा तारीख बघा, केव्हा पाचला बी लावू शकतो, सहाला पण लावू शकतो, सातला पण लावू शकतो. तर मित्रांनो असं फिक्स सांगता येणार नाही निकाल केव्हा आपण जाहीर होऊ शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो महाआरोग्य विभागाने ही तारीख जाहीर केलेली आहे, अपेक्षित तारीख आहे. बघा दोन हजार चोवीसमध्ये आता नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक खूप खूप शुभेच्छा. तर बघा मित्रांनो, आता हा जो निकाल आहे तो निकाल लवकरात लवकर लागण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही आता जास्त हे करू नका मित्रांनो. सी आणि डी ग्रुपचा तुमचा निकाल पण लागणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण कट ऑफविषयी पण माहिती बघितलेली होती, तसेच तुम्ही तुम्हाला कट ऑफ पण सांगितला होता मित्रांनो मी. ठीक आहे, तुम्हाला कट ऑफ पण सांगितला होता मी. बघा आरोग्य विभागाचा कट ऑफ एकशे सत्तर तुम्हाला ओपन सांगितला होता मित्रांनो मी, ओपनचा एकशे सत्तर, ओ बी सी एकशे साठ ते एकशे पासष्टपर्यंत तुम्हाला सांगितलं होता मित्रांनो मी. ठीक आहे, हा जो कट ऑफ आहे तुमचा या दरम्यान तुमचा कट ऑफ पण लागणार आहे मित्रांनो. आणि निकालाची जशी तारीख जाहीर होईल तशी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवेल तेव्हा तुम्हाला ते नोटिफिकेशन लगेच कळेल, म्हणजे लवकर प्राप्त होईल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला पूर्ण बघा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.